ठाकरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये भाजपनं जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. मुंबई महापालिकेतल्या जी उत्तर विभागात उपनगर पालकमंत्री आशिष शेलार यांचा जनता दरबार हा आयोजित करण्यात आला होता आणि या जनता दरबारासाठी उभारण्यात आलेल्या शामियान्यावरून स्थानिक ShivSenaUBT आमदार महेश सावंत यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली. तर ज्यांना जनतेच्या कामाशी देणं घेणं नाही ते टीका करतात असा पलटवार पालकमंत्री आशिष शेलार यांनी केला आहे.
जनता दरबार आम्ही सुद्धा घेतो, फक्त आम्ही वॉर्ड लेवलला घेतो. आज मंत्री महोदय आल्यामुळे जरा स्वरूप मोठा दिसतोय, नाहीतर जनता दरबार लोकांच्या प्रत्येक मी दर महिन्याला वॉर्ड ऑफिसर किंवा डी एम सी किंवा ते सगळे अधिकाऱ्यांना घेऊन माझ्या आमच्या विभागातल्या जनतेला मी घेऊन येतो दर महिन्याला जी साऊथ आणि जी नॉर्थमध्ये.
मला वाटतं ज्यांना स्वतःच्या जनतेशी कामाशी प्रतिबद्धता नाही ते सगळ्या गोष्टीवर टीका आलोचना करू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे.
Zee चोवीस तास.